हर्षदा शरद गजरे पाटील आणि लावण्या शरद गजरे पाटील. चला, या स्पर्धकांनी ताबडतोब मंचावरती यायचंय. आणि या पुढील जे गाणं आहे इशिका चौरे यांचं जे गाणं आहे गोंधळ, आणि त्यानंतर स्वरा ढवळे, निधी लालगे यांनी मंचापाशी येऊन उभं राहायचे.
एक मिनिट. आत्ताचं जे काही स्टुडिओ त्याचप्रमाणे या ठिकाणी आर्यन बाबर मित्रमंडळ सर्व या ठिकाणी ग्रुप उपस्थित आहे, त्यांचे पण मनापासून स्वागत.
गाणं चालू करा.
रूप घेऊन म्हाताऱ्याचा राखी बानूच्या मेंढराला, आसून जेजुरीचा राजा गेला बानूच्या वाड्याला.
लावली नारदानी, देव टिकली म्हाळसा राणी. देव झाला म्हातारा, फट पडली जोड्याला.
देव झाला म्हातारा, फट पडली जोड्याला, म्हाळसा पडली घोड्याला.
टाच मारून घोड्याला निघाला बानूच्या वाड्याला. टाच मारून घोड्याला निघाला बानूच्या वाड्याला.
शिवशंभूचा अवतार, माझा मार्तंड मल्हार, दिल्या वचनाला जाग्याला झाला बानूचा भरतार.
शिवशंभूचा अवतार, माझा मार्तंड मल्हार, दिल्या वचनाला जाग्याला झाला बानूचा भरतार.
विशाल ईश्वरा सांभाळली करा,
विशाल ईश्वरा सांभाळले करा, सुखी ठेव गाव गाड्याला. टाच मारून घोड्याला निघाला बानूच्या वाड्याला. टाच मारून घोड्याला निघाला बानूच्या वाड्याला.
शिवावतारी मार्तंड मल्हारी,
शिवावतारी मार्तंड मल्हारी,
मनात ठेवून बाजूला.
टाच मारून घोड्याला निघाला बानूच्या वाड्याला. टाच मारून घोड्याला निघाला बानूच्या वाड्याला. टाच मारून घोड्याला निघाला बानूच्या वाड्याला. टाच मारून घोड्याला निघाला बानूच्या वाड्याला.
सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत. खरं तर शरद कुमार गजरे पाटील यांचे हे चारही चिरंजीव, तसंच शरद भाऊंना कुठलाही पाठबळ नसताना एवढा मोठा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला आणि आपण सर्व.